आपण जर आता सगळी भाषणाची पात्रता बघितली, इथं कार्यक्रम झाला, आज पुण्यात झाला, दोन दिवसापूर्वी इचलकरंजीला झाला. साहेब, पूर्ण भाषण पंचवीस टक्के थोडं इकड तिकडचे मुद्दे आणि पंच्याहत्तर टक्के माझ्यावर आहे. टीका टिप्पणी केली जाते. मला येताना बऱ्याच मंडळींनी चिठ्ठ्या दिल्या, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या. मी आपल्याला सांगू, हे जे काही लोक टीका करतात ना, त्यांना तुम्हाला फक्त टीकेमध्ये गुंतवायचं. त्या लोकांना विकासाचं काय केलं नाही आणि विकासाचं काय धोरण नाही म्हणून हे टीकेमध्ये तुम्हाला अडकवतात. त्याला उत्तर द्यायचं असेल तर येत्या काळामध्ये विकासाच्या विजन आणि मॉडेलवरच त्यांना ते उत्तर दिलं पाहिजे आणि त्याच्यावरच आपण बोललं पाहिजे. हिंदवी स्वराज छत्रपती समाज सम-, शिवाजी महाराजांच्या समोर मी बोलतोय, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी बोलतोय. आत्याळ गावामध्ये आरोग्य केंद्राला टॉयलेट बांधण्यासाठी माझी महिला टॉयलेट बांधण्यासाठी पहिले पैसे माझे खर्च झाले, याचा मला अभिमान आहे. आज आपल्या आरोग्य केंद्रामध्ये महिलांना टॉयलेट नाही. त्या महिन्याच्या त्या दिवसामध्ये ती महिला त्या हॉस्पिटलमध्ये कसं जात असेल याचा लोकप्रतिनिधी विचार करायला नको. हे बोलली विषय बोलले पाहिजे. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनाने आजही आजही पंचवीस वर्ष झाल्यानंतर आपल्याला पेशंट पुन्हा मुंबईला पाठवायला लागतात. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब काय आहे की आज कागलमध्ये ट्रीटमेंट करायला हॉस्पिटल्स नाही. या गोष्टींवर कोणी बोललं पाहिजे. त्यांनी टीका केली, मी टीका केली, आपण लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण आपल्या प्रॉब्लेम्सबद्दल, आपल्या फ्युचरबद्दल, आपल्या भविष्याबद्दल एक टक्क्याचं भाषण झालं नाही. ते टीका का करतायत? कारण मी टीकेमध्ये उतरलं पाहिजे. पात्री खाली घेऊन जायची, पण शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण पूजन करून खालच्या पातीची टीका व्हायची, माता भगिनीवर टीका करायची. हा विषय महत्त्वाचा नाहीये. मी आपल्यासमोर काय सांगतोय, हे सगळे विकासाचे मुद्दे मी आपल्यासमोर मांडले. मी सांगू आपल्याला, मी इथं आपल्याला मतदान मागायला आलो नाही, हा समरजीत घाटगे तुमचा आशीर्वाद मागायला आलेला आहे, एवढंच बोलतो. का मतदान मागत नाही? आज व्यासपीठावर आमचे सगळे नेते आहेत, त्यांनी आपल्या सगळ्याकडच्या मतदारांना किंवा आपल्या कुटुंबासकट जपले. तीन लाख सदतीस हजार एकशे अठ्ठावीस माझी कुटुंबाची लोकं आहेत. घरचा माणूस आशीर्वाद मागतो, बाहेरचा माणूस मतदान मागतो. या दोन्ही गोष्टीचा फरक समजून घ्या. आज शिवानंद माळी साहेब बोलले, संजयजी बोलले की आमच्या माझ्यासाठी मान आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या रूपाने, श्रीकृष्णाच्या रूपाने एक सारथी आहे. पण आज कागल मुंबईच्या नियोजनासाठी व्यासपीठावर माझ्याकडे तीन आज श्रीकृष्ण इथं उपस्थित, चार श्रीकृष्ण उपस्थित आहेत ताईंच्या रूपाने. आता तुम्हीच माझ्यासाठी मुंबईचं नियोजन केलं पाहिजे. का बोलतोय, इथं सगळी जी बसली आहेत ना आणि व्यासपीठावर सकट, ह्याच्यातली चाळीस टक्के माझ्या उलटी होती मागच्या वेळी.
चुकून बोट त्यांच्याकडे गेलं, सॉरी. ही चाळीस टक्के. पण आज आज ती लोक झाडून बाहेर आली आहेत. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडीचे सगळे घटक घरचा कार्यक्रम घेऊन समरजीत घाटगेला निवडून आणण्यासाठी आलीच नाही आहेत. कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या परिवर्तनासाठी आले. ही इलेक्शन माझी नाहीच आहे, ही इलेक्शन तुमच्या परिवर्तनाची आहे, ही इलेक्शन तुमच्या भविष्याची आहे, ही इलेक्शन तुमच्या विकासाची आहे, ही इलेक्शन तुमच्या सुराज्याची आहे. ही इलेक्शन कागल गडहिंग्लज उत्तूरचा कोंढाणा आपल्या हातात परत घेण्याची इलेक्शन आहे. माझे इंटरव्ह्यू बघा, मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये विकासाचा मुद्दा मांडतोय आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना सांगतो, आरोप प्रत्यारोप होत राहतील. मी माझं पूर्ण भाषण विकासावर बोललोय. आज सचिन भाऊ असतील, थोरात साहेब असतील, शिंदे साहेब असतील, ताई असतील आणि या व्यासपीठावर सगळे आले लोकांना आपला आशीर्वाद लागणार साहेब. कुठल्या व्यक्तीविरुद्ध ही इलेक्शन नाही आहे, हे एका प्रवृत्तीच्या विरुद्ध इलेक्शन आहे. कागल गडहिंग्लज उत्तूरचं आज मला सांगा, मुंबईमध्ये किती लोकांना माहिती आहे, तुम्ही मुंबईत काम करता, किती लोकांना मुंबईच्या लोकांना माहिती आहे की राशी छत्रपती शाहू महाराज कागलचे आहेत? माहिती आहे का तुम्हाला? नाही पण बोलता येत नाही, लाज वाटते. का का माहीत नाही? अशी पंचवीस वर्षामध्ये व्यवस्थापन होती, त्यांनी कायमपणे ते प्रयत्न केला की शाहू महाराज कागलचे आहेत, याचं मार्केटिंग नाही व्हायला पाहिजे. आणि हेच आपल्याला येत्या काळामध्ये कृतीमधून घडवून द्यायचं आहे. आपण नाही साहेब, आपण सगळे त्यांचे विचारांचे वंशज आहोत. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, समरजीत घाटगेची नाही, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी आपल्याला एक संधी माझ्यासाठी मागत नाहीये, आपल्या सगळ्यांसाठी मी एक संधी मागतोय. निमित्त मी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाखाली हा समरजीत घाटगे, माझ्या नावामध्ये दोन सिंह आहेत, समरजीत सिंह आणि विक्रम सिंह. तुमच्या आशीर्वादाने आणि दोन सिंह मला मिळाले तर सत्यमेव जयतेचा एक शिक्का मला चार सिंहांचा मिळाला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कामं करता येईल. आणि व्यासपीठावर असलेले मी सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. एक थोडक्या निरोपावर आपण सगळी मला आशीर्वाद द्यायला आला. या समरजीत घाटगेला बऱ्याच गोष्टी माहीत नसतील, पण या समरजीत घाटगेच्या रक्तामध्ये एक आहे, आपल्यासारख्या आदर्श घेऊन लोकांची सेवा करायचं माझ्या रक्तामध्ये आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या सेवा करण्यासाठीच मी इथं आलेलो आहे. शेवटी जाताना एवढंच बोलतो की आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद लागेल, आपल्या सगळ्यांचं या नियोजनामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. कारण आता जी शक्ती आपल्या विरुद्ध उभारली आहे त्यांनी ठरवलंय आज कोण कोण आलं प्रत्येकाच्या शिक्क्या डोक्यावर किंमत लावली आहे, ह्याला एवढे पैसे द्यायचे, त्याला तेवढे पैसे द्यायचे, व्यासपीठावर कोण आलं त्यांना पैसे द्यायचे, प्रत्येक जणाचा स्वाभिमान विकत घेतला जाऊ शकतो. मी शेवटी एवढीच म्हणेन, मला कोणी विचारलं ही इलेक्शन कोणाची आहे, मी म्हटलं दोन व्यक्तींची इलेक्शन नाही आहे, कुठल्या पार्टीची पण इलेक्शन नाही आहे. जबाबदारीने बोलतो, ही इलेक्शन म्हणजे निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर.
काय बोललो? निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर. पहिली बोली लावली निष्ठेची स्वर्गीय शामराव भिवाजी पाटील साहेबांची, दुसरी निष्ठेची बोली लावली स्वर्गीय राजे विक्रमसिंग घाटगे साहेबांची, तिसरी बोली लावली स्वर्गीय मंडलिक साहेबांची, चौथी बोली लावली बाबासाहेब कुपेकरांची. पण आत्ता जी बोली लावली ती महागात पडणार आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या निष्ठेसाठी आणि जे लोकांनी निष्ठेचा सौदा केला, निष्ठेच्या संबंधाचा सौदा केला, आता कागलकरांनीच हा निर्णय घेतला पाहिजे की या लोकांना तुतारी चिन्हाला बटन दाबून निष्ठा काय असते या लोकांना जागा देऊन द्यायची आपल्या सगळ्यांची आता वेळ आलेली आहे. तर परत मी आपल्या सगळ्यांना म्हणतो, मी रामकृष्ण हरी म्हटलं तर तुम्ही काय म्हणणार? त्या मीडियाचे लोक आहेत, त्यांना सगळ्या स्टुडिओमध्ये आवाज गेला पाहिजे. चला, रामकृष्ण हरे. आहे जेवण आहे नंतर, बरोबर. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.